थांबा, तुम्हाला काय दाखवते.
मम्मा.
काय चाललंय इकडं? काय नाही, स्वयंपाकाच तू करते का काय?
हा, करते.
हा, काय रे केलं हिने?
ते आईस्क्रीम बनवते.
ती?
हा.
बाई हाय का आता आईस्क्रीम बनवती वे?
हा.
मग हिला त्या आईस्क्रीमच्या दुकानात लावली पाहिजे का आम्हाला आईस्क्रीम ती हिला बनवायला म्हणल्यावरती? हा.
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 पैसे पण येतील.
हा, पैसे तर महत्वाचं येत्याल. आ, पप्पाला तेवढाच हातभार होय बुटिया? आ?
नको, इथंच बनवून खायला आपली.
होय, हाय का आता कसं काय हिचं चाललंय या काम? हे काय कात्रीने कापत या? हात नको कापून घेऊस.
नाही.
हा.
नाही.
इकडं काय आहे हे भांड कुंड काढलाय सगळं? हे काय आहे? आरूला आहे ना संसार घेतलाय बरं का. हा संसार आहे ना तिच्या आजीने घेतलाय. आता हा संसार त्या लग्नात द्यायचा हा?
नको, मोठी भांडी द्यायची.
म्हणजे लग्न करायचंयच का?
नाही.
मग?
मोठी भांडी करायची ते तर.
म्हणजे लग्न हे तुला करायचंयच का? मम्मी पप्पांना सोडून तुला जायचंयच का?
नाही, जायचं नाही, तसं नाही.
मग?
पोरींना लग्न करायच लागेल ना.
आणि बबल्या, काय रे करावं आता हिला? बबलं, हिच्या कोणी लग्नाचं डोक्यात भरवलं या? अगं लग्न नाही, पोरीला करिअर करायला लागतं या.
हा, करिअर ते.
आ?
तेच.
म्हणजे लग्न हे करिअर असतं का?
नाही, पहिले करिअर बनवलं मग लग्न करलं.
म्हणजे लग्न तुला बबल्या, हिला लग्नाशिवाय दुसरं टॉपिकच सापडा ना काही. होय रे बुटिया? हा?
नाही मम्मी, पहिले कामयाब व्हायला लागेल मग लग्न करायला लागेल ना.
अगं पण लग्नाशिवाय दुसरं बोल ना काहीतरी. लग्नच करायचंयच का मग तुला? हा, लग्न लग्न का करायचंय पण तुला? लग्नाची काय एवढी हवस आली आहे एवढूशापणात? हा?
हवस नाही.
मग?
ते तू म्हणत होती ना म्हणून. काय म्हणत होते?
मी काय म्हणत होते?
आता ते काहीतरी विसरले मी.
काय म्हणत होते मी? काय रे बाबा मी म्हणत होते?
काय माहिती.
हा, हा, बरोबर आलं माझ्या लक्षामध्ये मी काय म्हणत होते ती. मी हे म्हणत होते की बुट्या आपल्या लोकाच्या घरी जाणार आहे, व्हिडिओमध्ये म्हणत होते ते ना बाळा, बुट्या लोकाच्या घरी जाणार आहे. मग तिने मला प्रश्न विचारलेला बरं का, मम्मी लोकाच्या घरी म्हणजे कुठं? तर मी म्हणलं तिला लग्न करून लोकाच्या घरी जायला, म्हणजे मुलीला लग्न करून लोकाच्या घरी जायला लागतं. तर ती काय म्हणली मला त्यावेळेस की नाही मम्मी, मी नाही तुम्हाला सोडून कुठंच जाणार. आता तिला काही लग्नाचं एवढं हे नाही ना, म्हणजे माहिती नाही ना लग्न काय असतं, कशासाठी करते, ती अजून लहान आहे. पण मी म्हणलं मुलीला एक ना एक दिवस कितीही सक्सेस झाली, कितीही ती शिकली, कितीही कामाला चांगल्या लागली, लग्न हे करायलाच लागते, बरोबर का नाही, असं मी तिला सांगितलं होतं. त्यामुळे तिने ते डोक्यात ठेवलेलं आहे बरं का. तर मुलींना असं लहानपणीच नाही सांगायला पाहिजे बरं का. तुम्ही मला म्हणताल Rupali Tai मुलींना असं लहानपणी नाही सांगायला पाहिजे, पण प्रत्येक मुलीला म्हणजे जे पुढं आहे की बाबा ह्यांना पुढं जी परंपरा चाललेली आहे, जी पहिल्यापासूनच आहे, लग्न हे मुलीला करायला लागतं, लोकांच्या घरी जायलाच लागतं. आणि मुलगी हे परक्याचंच जण असतंय, बरोबर का नाही? मुलगी आपण कितीही तिला तळहातातल्या फोडासारखं जपली ना तरी हे ते परक्याचं जण असते या, बरोबर का नाही? तसंच मी त्याला समजावून थोडक्यात सांगितलं होतं. त्यामुळे ती म्हणती या की लग्न मम्मी मला लग्न करायलाच लागेल सक्सेस झालं तरी, असं म्हणजे म्हणून ती डोक्यात आहे, बाकी काय नाही, आहे ना बुटा?
हा.
होय. आता मग केक कसं काय करणार आहे काय बाई, तुझं तर नाटकच चालले तर केक.
Ice cream mamma. हा.
आईस्क्रीम?
हा.
होय बाई, हाय का आता. आणि हे बांडी बिंडी आहे ना, ही ना शाळेत नाही आल्यापासून ही भांडी घासत या. अक्का साबण नसवलंस काय भांड्यांना?
नाही, हाय.
आ?
वाचलाय, वाचलाय.
हा बांडी ही काय चकचक भांडी, लय लय दिवस झालं पडली होती ही भांडी, ही चकाचक भांडी काढल्या तिने. गॅस नाही बाळा तुला? गॅस होता ना, गॅस पण घेतला होता ना आईने?
गॅस.
अगं बाई, एकाच एकाच ह्याच्यावरतीच एकाच ह्याचा आहे का? टाकी कुठे गेली? बिना टाकीचं चालतोय तुझा गॅस?
हा.
का लावायचं मोठं पाईप मोठ्या टाकीला आपल्या घरातल्या, ती लाली टाकी. हा.
कुठून लावायचं?
हा, कुठून?
नाही.
तोलच नाही.
आलंच नाही. मग काय, मग काय. तर चला आता आपल्या बाळाचं होऊ दे आता. काय काय चाललंय तिचा. बुटिया तू करतेस एवढं कॅडबरीचा नाच, पण तुझं तुला खायला लागेल बरं का.
आम्हीच खाईल.
हा, कोण खा तू खाणार आहे बबल्या? का बबल्यासाठी करतीयस?
नाही.
मग मग बबलू खायची का तुला? नाही.
मम्मा पूर्ण भांडी चकाचक घातली आहे, घासली आहे.
होय, हात धुतलं होतंस का स्वच्छ?
हा.
चकाचे
साबणाने, हा.
ही अरे हे व्हायची काय तर त्याला म्हणते सेफ.
शेफ, हा.
सेफ, हा काय म्हणतात, शेप ना?
हा, शेफ शेफ.
हा, शेफ होणार आहे का काय बुटिया? हा.
हा.
होय बुटिया, तू सेफ होणार आहे का काय?
होईल.
हा, आतापासूनच एवढी हे गर्दी म्हणल्यावर बरोबर जिथले तिथं गर्दी आहे. हे कशाच आहे?
काय चॉकलेट ही.
आणि हे काय?
Dairy milk.
होय बाई, हाय का आता.
लय ना जिथले. आता काय करणार आहेस ह्याचं? थोडक्यात सांगा आम्हाला, काय पदार्थ कसं काय करणार आहेस ती?
ह्याच्यात टाकणार. आता थोडं मिक्स करणार याला. आणि मग हे आहे ना, हे पिघळून देणार. ह्याच्या आतमध्ये टाकलं मग.
आता हे पिघळायचं कसं काय?
पिघळतं मग ते आपोआपच.
आपोआप पिघळतंय?
कसं पिघळतं.
कसं काय बाबल्या? हे निराळा शेप आहे बाबा. ह्याच्या हॉटेलमध्ये कुणी यायचं नाही सेपच्या, असलं सेपचं असलं तर. आ?
पिघळेल, थांब थांब.
आ?
थोडं वेट करायला लागेल.
आ? होय. हे करा आला रे मला. बबल्या तर लय खुश आहे आज, लय हसत आहे बबल्या, ही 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 करू बबल्या. आज काय बबलू कशामुळे खुश आहे माहितीये का? बबलं बबलं कशामुळे खुश आहे माहितीये का आज? तर बबल्याचा आज पेपर संपलेले आहेत, आहे ना बबलू? हा, एक्झाम त्याचा एक्झामच ना?
हा, एक्झाम.
एक्झाम झालेला आहे. कसं गेलं बबलं पेपर?
चांगलं.
सगळं व्यवस्थित गेलं का? हा, पास होशील का?
Easy peasy.
Easy, हा हा हा, इजी पास होणार का?
मामा, तेवढं पिघळून दे ना. कसं काय?
कुठे पिघळून देऊ मी?
गॅसवर पिघळून दे ना.
अरे ते करपल बाळा, ते गॅस करपल ते.
ह्याच्यावर पिघळवते.
आ?
ह्याच्यावर पिघळवते.
त्याला हे करायला लागेल, थांब 2 मिनिटं. त्याला काय करायला लागेल माहितीये का? चला आता मी ना थोडीशी आर्याला हेल्प करते बरं का. थांब, प्लेटीमध्ये पाणी ठेवायला लागेल त्याचा. थांब, मी एक तुला उपाय देते पिघळवायचा. आता मला स्वयंपाक करायचा आहे बुटिया.
मामा, राहू दे तुझा स्वयंपाक. पहिले माझा माझा स्वयंपाक करू दे मला.
कुणाला, पप्पाला देणार आहे का काय केक?
नाही, मीच खाणार. कुणाला नाही देणार, मी बनवलाय.
होय बाई, काय ग बुटी, असं असतं का? म्हणजे हो सेब बाबल्या, हा सेब बाबा एकटाच केक बनवायचा आणि एकटाच गप्पा गप्पा खायचा, दुसऱ्यांना तर बना वाट्या येऊन द्यायचा नाही. आ हाय रे बबलू, आ? असला शेप असतो बाई कुठं? थांब, आता हे करायला लागतंय असं. थांब, लायटर कुठे आहे?
हो.
हा थांबा, आता मी हे झाल्यावरती तुम्हाला दाखवते कसं काय केली ती.